आता इथं देवाचा उत्सव आहे, त्यामुळे सगळं देव धुणे चालू आहे.
हां
तासभराने आता देव स्थापन होतील आणि पूजा सुरू होईल. त्यानंतर सर्व भाविकांचे दर्शन सुरू होतील. हे मार्तंडांचं सर्वात जुनं मंदिर.
आता आपण जुन्या गडावर आलेलो आहे. इकडे रिक्षाने इथपर्यंत आलो आपण. रिक्षाने रिक्षाने पर हेड तीस तीस रुपये घेतले आपल्याला चौकापासून.
हे तिथं आहे
च
पहिला पायरीवर लागेल तिथं.
टोटल तीन रिक्षा केल्या होत्या आपण, परिवार सगळा परिवार मिळून. तर आता आपण सुरुवात करतोय इकडे गडावर चढायसाठी.
स्टँड नाही आणली तुम्ही. थांब रे. अरे हाल करेल तो. तू बेल्ट लावायला गेला त्याला.
येळकोट येळकोट, जय मल्हार. चंपाषष्ठी उत्सव सोमवार अठरा तारखेपासून, घटस्थापना तेरा तारीख.
वरती नाही
हम्म
पाडा पोडा काही करा, अंगावर सांडा पडेल ते का. कुठं काढा ते चपला कुठं?
काय
तीस वाली,
अरे इकडे टाका ना खाली.
मग घेऊन घे तीसवाली.
ही पन्नासची. हे घ्या, घ्या ना.
हा तर
अरे चपला कुठं घालून वर चढताय हे?
वरती बी घेता ना, वरती आहे ना सोय मग.
आहे का सोय?
हां
ठीक आहे. जय मल्हार. का ग आपल्याला नाही घेते?
पाय
ये इकडे.
भंडारा लावला आपण आता देवाचा.
चलो बागो.
गुन्हाला लावला का?
हा, त्याने लावून घेतला
लावून घेतला का?
घोडा.
हम्म देवाचा आहे नाही, फोटोवाल्यांचा आहे हो.
फोटोवाल्यांचा आहे ना. आज आपण शॉप नाही काही नाही, आपण पाहायला बसतोय. असे काढ
चाल
गुलूपा. हे काय मम्मी असं बाहुले ठेवले ना. चाल.
तसं आहे का? बाहेर सांगायचं.
रात्री नऊ वाजेनंतर दर्शनाला ह्या गडावर यायचं नाही का? साप, विंचू, बिबट्या यांचा वावर या रस्त्याने असतो. तर सकाळी सात ते नऊचे म्हणजे रात्री नऊच्या आत आपण दर्शनाला जाऊ शकतो, काही अडचण नाही. कारण की हा रस्ता आहे हा पूर्ण जंगलाचा रस्ता आहे. आपल्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, पूर्ण जंगल आहे. आता थोडशा पायऱ्या चढल्या आहे तर बोलायला पण दम लागतोय बघा, तुम्हाला समजू शकता माझ्या आवाजावरून. फार छान आहे, सगळ्यांनी या दर्शनाला, खंडोबाच्या दर्शनाला. गुनुच्या मम्मीने भंडारा लावलेला आहे, दीदी बी चालते पुढे. हे बघा इकडे जो सुभाष फोटो काढतोय फॅमिलीचा, फोटो घेण्याचा मोह आवरत नाही आहे. हे बघा इकडे परिवार, इकडे सगळे छान मस्तपैकी परिवार आहे, फोटो घेतला आहे. आणि बाकीची मंडळी आपली चालते पुढे. आणि हे बघा एक परिवार खाली अजून, भावेश बराडे यांचा परिवार, जय मल्हार. आणि आपला गुणवंत एक नंबर आहे, सगळ्यात पुढे गेलेला आहे. अय एक बाजूला बाजूला अरे
अरे पुढे पळाले एवढे पोरं, पोरं कुठे पुढे आहे का भूषण?
मग पुढे पुढे तुमचा पियुष तर एकदम पुढे.
ए वीस पियुष थांबा रे.
येळकोट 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 येळकोट. विसावा घेतलाय.
विसावा घे नको, चल. अरे लय पाय दुखता, चालत नाही मग.
चला चला चला.
भले उभं राहून जायचं, पण बसताना पाय दुखले, हे लटकट होतं पायाने डायरेक्ट.
कोणत्या
हा, तिकडून चालले असेल मग इकडून. ते सरळ चांगला वाटतंय, स्टेप आहे ना म्हणून.
नवागड. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी स्काय डायव्हिंगसुद्धा करू शकता, तशी सुविधा इथं केलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे स्काय डायव्हिंग आपल्याला दिसतंय समोर, ते पूर्ण फिरवताय.
चला पप्पांच्या मागून शिक्का मारणं मस्त म्हटलं.
मग ब्रश, मग आंघोळ, आंघोळ झाली.
हा नव्या गडावून यायचा रस्ता आहे बाजूने, ही लोकं चाललेली आहे आणि हा खालून येणार रस्ता. इथं दोघे रस्ते जॉईन होतात. आलो आपण गेटजवळ. देवस्थान कडेपठार आपले स्वागत करीत आहेत. जय मल्हार. काय आणलं तुम्ही? दवना. हे पुजारी भाऊ आहे, त्यांच्याकडनं आपण पूजा घेतली. आता आलो आपण इकडे. आता हे इकडे रे भाऊ गुनू. कडेपठार खंडोबा देवता लिंग कडेपठार ट्रस्ट हे पोहोचले आपण. हे देवाचं मंदिर
मध्ये नाही काही. कुठं आहे?
मध्ये आहे ना मंदिर आहे. हे काय मग मंदिर कुठं खुल्लं बारे.
नाही मग खुल्लच नाही अजून.
हा हा बर.
एक दीड तासाने ओपन होईल, मग तोपर्यंत बाहेर थांबू तिथं आपण.
धनी मार्तंड मल्हार.
नाश्ता वगैरे काय करायचं असेल
हा मग चालतं ना, मग टाईम येतो मग.
लाईनीत येऊन लागा लागेल ना.
हो मग तिथं काही आहे थोडे
इथे काय?
दर्शनाला आता. हम्म दोन नंदी.
चला रांगेतले सरकत राहा पुढे, कृपया रांगेत अंतर ठेवू नका, पुढे पुढे सरकत राहा. चला पुढे.
हवा नाही इथं आज एवढी.
मित्रांनो, आता आपले दर्शन झालेले आणि आपण जुन्या गड्यावरून नव्या गडाकडे <clears throat> निघालो आहे. तुम्ही बघू शकता हा रस्ता.
नव्या गडाकडे जाणारा रस्ता आहे. ही जुनी पायवाट आहे आणि अशा पद्धतीचा हा रस्ता राहणार आहे. खडकाळ दगड वगैरे असा हा रस्ता आपल्याला ह्या रूटने राहणार आहे. त्यामुळे तुम्ही पायामध्ये बूट चप्पल घालू शकता इकडनं. कुठे? नाही, तिथं पुण्याला आहे ना, पुण्यामध्ये देव आळंदी.
तिथून पन्नास किलोमीटर आहे जेजुरी.
दिसतो तो.
असं खाली उतरून उतरून आता रडतीच चढायचंय असं. हा असं.
जुन्या गडावरचं हे बाणाबाईचं ठिकाण.
पुढे पुढे दिसा ना. फोटो काढताय का?
नाही नाही, शूटिंग चालू आहे.
थकली का? थकून जाईल. यार मला सांगितलं नाही. मम्मी कुठे राहील? या पुढे आम्ही की कोणी पुढे पण नाही नव्हतं, इतके पुढे येऊन गेलो होते आम्ही.
जानू टाकून आली का? जानू नव्हती का तू?
मी तिकडे दीदीने पकडणार आता मी पूर्ण एक तास
पुढे माझे
मी जाऊ शकतो तिथे.
झाली आपली.
तिथून. हा तुम्ही थकणे, तुम्ही थकणे पण फोनची वरताय तुम्ही ना.
फोनची ओढता का रे?
हाय
तुम्ही थकले पण फोनची ओढता.
रस्त्याने फोनच बघताय का की बघता नाही तुम्ही है ना.
जुन्या गडाहून नव्या गडावर येऊन पोचलो आपण. हे बा आता पायऱ्या लागल्या आहे, जाऊ दे ना, चाल ना तू पुढे.
हा पायचा गंध किड्या
लाकडाचा दवाखाना, माकडाचा.
पश्चिम दरवाजा. थकून गेले बा, कसे थकले दीदी गुनू.
थकले ना तोंड.
बर. म्हाळसा देवी, म्हाळसा देवीचं आहे शिळाई ताई.